नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये लिपिक पदभरती आणि इतर पदांची जाहिरात पाहणार आहोत. जलसंपदा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, वर्धा. रजिस्टर नंबर दिला आहे. ॲड्रेस केळकरवाडी, शिवाजी चौक, आर्वी रोड, वर्धा 442001. जावक क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 27/11/2025. पाहिजेत. जलसंपदा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, वर्धा या संस्थेत खालीलप्रमाणे कर्मचाऱ्यांची रिक्त पदे भरावयाचे आहे. तर मित्रांनो, दिलेल्या सहकारी पतसंस्थेमध्ये खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शाखा व्यवस्थापक कंत्राटी. शाखा व्यवस्थापक हे पद या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने भरण्यात येत आहे. शाखेचे नाव परभणी, नांदेड. पदसंख्या परभणीकरिता एक जागा आहे, नांदेडकरिता एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणकीय ज्ञान व अनुभव 5 वर्ष. वेतनश्रेणी संस्थेचे धोरणानुसार. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव लिपिक, शाखेचे नाव बुलढाणाकरिता एक जागा आहे, पुणेकरिता एक जागा आहे, ठाणेकरिता एक जागा, सोलापूरकरिता एक जागा आणि जळगावकरिता एक जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर, संगणकीय ज्ञान आवश्यक. वेतनश्रेणी संस्थेचे धोरणानुसार. इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक 1, वरील पदे तात्पुरत्या अस्थायी स्वरूपाची असून संस्थेच्या कुठल्याही शाखेत आवश्यकतेनुसार बदली करण्यात येईल. 2, वित्तीय संस्थांमधील अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर या ठिकाणी जे कोणी उमेदवार वित्तीय संस्थांमधील अनुभव आहे, अशा वित्तीय संस्थांमधील अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. मुद्दा क्रमांक 3, वरील पदभरती कोणत्याही टप्प्यावर स्थगित करणे किंवा रद्द करणे किंवा अंशतः बदल करणे याबाबतची सर्व अधिकार संस्थेच्या कर्मचारी निवड समितीकडे राहील. याबाबत कोणत्याही प्रकारचा दावा सांगता येणार नाही. मुद्दा क्रमांक 4, इच्छुक उमेदवारांनी संस्थेचे मेल ID, हा संस्थेचा ईमेल ID दिला आहे, या स्थळावर दिनांक 6 डिसेंबर 2025पर्यंत अर्ज करावे. तर अर्ज करण्याची तारीख आहे 6 डिसेंबर 2025. मुद्दा क्रमांक 5, वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी संस्थेचे मुख्यालय, जलसंपदा भवन, आर्वी रोड, वर्धा येथे मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल. आणि अर्ज केल्यानंतर पात्र उमेदवारांना संस्थेच्या मुख्यालयामध्ये जलसंपदा भवन, आर्वी रोड, वर्धा येथे मुलाखतीकरिता, इंटरव्ह्यूकरिता बोलावण्यात येणार आहे. मुद्दा क्रमांक 6, संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर पहिला 9075745948, सर व्यवस्थापक, मानद सचिव, जलसंपदा कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, वर्धा.